अ, नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत महालक्ष्मी सरसमध्ये आणि इथे बघू शकता तुम्ही mahalaxmi saras, mahalaxmi saras दोन हजार चोवीस. आणि हे आपल्या इथून स्टॉ स्टॉल चालू होतात त्यांचे. गावोगावामधून त्यांची जी कला आहे ते ह्या महालक्ष्मी सरसमध्ये येऊन प्रसिद्ध करतात, आपल्या प्रत्येकांच्या घरोघरी पोहोचवतात. आपण बघणार आहोत आज आपण बाकीचे स्टॉल महालक्ष्मी सरसमध्ये. दादा, हे अ, को- कोणतं स्टॉल आहे तुमचं?
कुकीज.
कुकीज. तर हे कुकीजचे स्टॉल आहे त्यांचे, बघू शकता. त्यांनी गावची भेळ ठेवलेली आहे. त्याचा प्राइस काय आहे याची?
जे तुपातले आहेत ते दोनशेला आहेत, मिल्कमध्ये ते शंभरला पाव किलो आहेत आणि भेळ आहे ते नव्वदला आहेत.
ओके, अच्छा, ओके. तर बघू शकता तुम्ही. आणि दादांचा स्टॉल नंबर आहे एक. भेळ ठेवलेली आहे आणि हा दादांचा स्टॉल आहे. आणि इथे हे आजी आहेत. हे काय आहे? हे काय बनवलंय तुम्ही?
शेंगदाणा चटणी काळं तिखट आहे मॅडम.
शेंगदाण्याची चटणी आणि काळा तिखट आहे. आणि कोणतं गाव आहे तुमचं?
हा, सांगोला येत आहे, सोलापूर सांगोला.
अच्छा, म्हणजे तुम्ही सांगोलामधून आलात इथे. आणि फर्स्ट टाइम आहे की तुम्ही नेहमी अ, इथे स्टॉल लावता
नाही नाही, ह्याच्या अगोदर एकदा झालेलं बांद्र्याला.
बँड्राला? ताई, हे तुम्ही हाताने बनवता का सगळं?
हो, हाताने बनवते. हो, हाताने बन
हाताने बनवता म- आणि म्हणजे हे हँडवर्क आहे प्रॉपर आणि हे तुम्ही बनवता.
हो हो, बनवते.
प्राइस काय स्टार्टिंग तुमची?
स्टॅ स्टॅटिंग जे चोकर आहे ना ते साडेतीनशे, मोतीमाळा ते एकशे ऐंशी.
हा, हा. आणि तुम्ही कुठून आहात ताई?
नाशिक.
नाशिक.
हां.
तर बघू शकता ताईंचा हा स्टॉल आहे, नाशिकमधून ताई आलेले आहेत आणि एकदम हँडवर्क आहे, एकदम छान साडी मॅचिंग वरती ज्वेलरी फिमेलसाठी एकदम बेस्ट आहे.
त्याला चोकर बोलतात.
याला चोकर म्हणतात ताई बोलतात हे. ताई, हे काय आहे?
कढीपत्ता आहे, केसाला पण लावू शकतात आणि भाजीत पण टाकू शकतात आणि प्यायसाठी पण चांगलं आहे.
भाजीमध्ये पण ते केसामध्ये कसं लावायचा?
एका दिवसात थोडं तेलामध्ये टाकायचं आणि लावायचं.
तेलामध्ये. अच्छा, ताईंचे मसाल्याचे स्टॉल आहेत.
ये होता है हक्की पिक्की कम्युनिटी का आदिवासी वाला तेल होता है.
हाँ,
ये तेल लगाने से जो बाल बढ़ता है, घना होता है, झड़ना टूटना वाला बाल रुकावट करता है.
कोई भी यूज कर सकता है ये?
जेंट्स लेडीज कोई भी यूज़ करो.
आपके ये ओरिजिनल बाल है क्या?
जो ये मेरा हमारा ओरिजिनल बाल है, ये ओरिजिनल, कोई डुप्लीकेट नहीं.
हाँ
ऐसा वाला जो एक बॉटल लगाएगा तीन महीना, जो ऐसा बाल लंबा घना ग्रोथ होता है.
हाँ,
ऐसा वाला दो बॉटल लगाओ, लेडीज़ के लिए दो बॉटल, जो पाँव तलक एड़ी तलक लंबा होते रहेगा. जो मंगाना है, जो अपन इसको स्क्रीन पे जो नंबर आएगा, जो स्क्रीन पे नंबर आएगा, नंबर पे कॉल करो.
हाँ,
जो मेरा नंबर है, देखो दीदी, ऐसा नंबर है, देखो, double nine double zero double five four eight nine zero. और एक नंबर है six nine double six three eight five double nine double seven. इस पर कॉल करो, ओरिजिनल हक्की पिक्की कम्युनिटी का तेल मिलेगा.
ये आप खुद बना दो घर पे?
ये हम खुद बनाते हैं. ये नारियल का तेल, नारियल का तेल में एक सौ आठ तरीका का, देखिए, ये देखो, ऐसा एक सौ आठ तरीके का, सूखा प्रकार, हरा प्रकार का एक सौ आठ तरीका का तेल इसमें नारियल के में डाल के, जड़ी बूटी डाल के बनाते हैं. देखो, Okay, thank you.
Thank you दादा. तर आता आपण बघणार आहोत दुसरा स्टॉल आणि या स्टॉलमध्ये कसं यांनी तिळाचे ति- तिळाचा स्टॉल आहे, तिळाची बाहुली केली आहे मस्त.
बघू ताई, तुम्ही स्वतः केली तिळाची बाहुली?
हो, मी केली, मीच केली.
अच्छा, तुम्ही स्वतः केली. आणि तुमच्याकडे कसलं स्टॉल आहे हा?
हा आमचा तसा डाळ होती आमची, ती संपली आहे.
हा
आता मिक्स धान्य पीठ आहे.
हा
हे पीठ नऊ प्रकारच्या धान्यापासून बनवलेलं आहे आणि या धान्याला रोस्ट करून बनवलं आहे. याचं थालीपीठ पण बनेल, याचे पराठे पण बनतील, याची भाकरी पण बनेल आणि चपाती पण बनेल. आणि हे नऊ प्रकारचं प्रोटीन तुम्हाला एका धान्यामध्ये, एका चपातीमधून मिळेल. स्टॉल नंबर एटी सेवन नंबरचा स्टॉल आहे आणि माझा नंबर आहे सत्याहत्तर एकवीस झिरो चार सत्तावीस सोळा. याच्यावर तुम्ही फोन करून आम्हाला ऑर्डर पण देऊ शकता आणि स्टॉल नंबर पण.
तुम्ही घरपोच ऑर्डर करू शकता ताई?
हो हो, तुम्हाला पोस्टने पण ऑर्डर करू आणि उमेद मार्टवर पण आमचे प्रोडक्ट आहे आणि सर्व प्रोडक्ट अनपॉलिश्ड आहेत.
तर बघा तुम्ही यांचं कसं प्रोडक्ट आहे, एकदम पॅकेजिंग वगैरे. मल्टीग्रेनचं भाकरी पीठ आहे हे बाजरीचं.
हां, बाजरी नाही, मिक्स धान्य, मिक्स धान्य.
आणि हा आणि हा एकदम प्रॉपर म्हणजे ह्याचं ढोकळ्याचं पीठ आहे, रेडीमेड तांदूळ तांदूळ आणि ढोकळ्याचं पीठ आहे.
तांदूळाचं. हो, तांदूळापासून बनवलं.
ओके. आणि अशा प्रकारे यांचे स्टॉल आहेत.
हा, आणि डाळ पण आहे आमच्याकडे अनपॉलिश्ड. जर तुम्हाला मागवायची असेल ना तर अनपॉलिश डाळ आहे. या डाळीने तुम्हाला जळती वगैरे लागणार नाही, जसं ॲसिडिटीचे प्रॉब्लेम होतात ते होणार नाही, कारण त्याला पॉलिश नाही आहे. आणि ही डाळ तुमची एका उकडीच्या पाण्यामध्ये धुवून टाकली तर दोन उकडीमध्ये तुमची डाळ शिजेल, अशी डाळ आहे. ती जर मागवायची असली तर आमच्या सत्याहत्तर एकवीस झिरो चार सत्तावीस सोळा या नंबरवर कॉल करून तुम्ही मागवू शकता.
तर आता आपण नेक्स्ट स्टॉलमध्ये आलेलो आहोत. एटी सिक्स स्टॉल नंबर आहे. ताई, तुमचा स्टॉल काय आहे हा, म्हणजे काय तुमचे प्रोडक्ट आहेत?
अ, मॅ नमस्कार.
हा, नमस्कार.
मा माझं नाव गंगा राजू सुर्वे, रायनार तामशी, तालुका जिल्हा वाशिम. आमच्या समूहाचं नाव आहे ज्ञानेश्वरी स्वयंसहायता समूह. अ, अ, माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचेसुद्धा आहे, चकली, आट्याची स्पेशल भाकरवडी आहे.
तुमच्याकडे काय प्रोडक्ट आहेत ताई आता? हम्म हम्म
आट्या म्हणजे ज्वारी बाजरीपासून बनवलेली भाकरवडी आणि आट्यापासून बनवली प चटपटीत पापडी.
कोणता आटा, तुम्ही कोणता आटा यूज करता, मैदा, गहू?
अ, ग गहू, ज्वारी, बाजरी मिक्स धान्य भाजून घेतले आहे.
हा, हे प्रोडक्ट आहे.
त्या धान्याची बनवली, वाफवून बनवलेली पापडी आहे.
हा, अच्छा, बघू शकता मित्रांनो तुम्ही, गहू, बाजरी, ज्वारी मिक्स करून त्यांनी पापडी बनवलेली आहे त्याची.
हां. हम्म.
ही त्यांच्याकडे भाकरवडी आहे, भाकरवडी बघू शकता तुम्ही.
हे बघा, आट्याची स्पेशल भाकरवडी.
ही त्यांच्याकडे भाकरवडी, आटाची स्पेशल भाकरवडी आहे. ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे? तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर?
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याहत्तर सतरा एकाहत्तर शेहेचाळीस एकेचाळीस.
अच्छा, ठीक आहे. चला ताई, तुम्हाला नक्की भाकरवाडी असं म्हणजे प्रॉपर पिठामध्ये जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ताईच्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता, तुम्ही ताईंना ऑर्डर देऊ शकता.
आमच्याकडे नाचणीचे पापडसुद्धा आहेत, तांदळाचे पापड आहेत घरगुती आणि च भाजणीची चकली, नाचणीचे पापड.
हे नाचणीचे पापड आहेत, बघू शकता, हे तुम्ही नाचणीचे पापड आहेत.
तांदळाचे पापड आहेत, ही चकली आहे.
चकली आवडली.
ताईंना नक्की ऑर्डर करा. ही बटाट्याची सल्ली आहे का?
हां, बटाटे सरली.
हा बटाट्याचा किस बघू शकता तुम्ही. हा बटाट्याचा किस आहे जो फक्त उन्हाळ्यामध्ये गाव साईडला बनतो आणि तो ताई देतात. तुम्हाला नक्की ऑर्डर करायची असेल तर ताईचा नंबर करा. कसा किलो आहे हा?
हा का तीनशे रुपये किलो.
आणि ते तुम्ही कोणतं गाव आहे तुमचं?
तामसी.
तामसी, जिल्हा वाशिम.
हं, जिल्हा वाशिम.
तर वाशिम मधून आहे ताई, तुम्ही ताईंना नक्की ऑर्डर करा. ओके, नमस्ते, thank you ताई.
चालते, Thank you, धन्यवाद.
अशा प्रकारे तो स्टॉल लावलेले आहेत प्रत्येक गोष्टींचे. हे आहे लाकडी लाकडी सामान आहे, म्हणजे कासाव आहे, शोपीस आहे, बगळा आहे, म्हणजे सगळं हात कारिगिरी आहे, हँडवर्क आहे हे बॅगचे. ह्या जे पण काही आहे हे सगळे हाताने वर्क केलेलं आहे यांच्याकडे. आपल्याला झुमर भेटतोय इथे, झुमर आहे इथे मस्त घरासाठी, हॉलसाठी तुमच्या शोपीस आहेत. स्टॉल नंबर काय होता तुमचा?
Eighty three eighty three.
Eighty three. आणि हे तुम्ही सगळं हाताने वर्क केलेलं आहे दादा?
हा, हँडमेड हे काय.
हँडवर्क. अच्छा, ओके. दादा प्राइस काय तुमची स्टार्टिंग?
स्टार्टिंग प्राईस वीस रुपये.
वीस रुपये.
वीस रुपयाला एक बा.
वीस रुपयाला एक.
हा वीसला, हा तीसला,
तर
चाळीस, हा चाळीस येईल तसं आहे.
तर बघू शकता तुम्ही स्टार्टिंग
आणि झुंबर नव्वद रुपयापासून.
झुमर, झुमर तुमच्याकडे.
नव्वद रुपये, नव्वद रुपये.
तर बघू शकता मित्रांनो तुम शेवण.
सेवन कलर आहे ते.
तर बघू शकता मित्रांनो, तुमच्या घरासाठी शोपीस घेण्यासाठी तुम्ही नक्की ते व्हिजिट करा. स्टार्टिंग नव्वद पासून झुमर आहे जो भेटत नाही कुठेच. आणि हे सगळी हँडवर्क आहे, बघू शकता तुम्ही
हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे. आणि किती छान दिसतोय हा झुमर तुमच्या हॉलमध्ये. लाईट कनेक्शन पण आहे याचं.
हे बघा, इथं लाईट आहे.
आणि दादा जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल कोणाला तर तुम्ही क- कसं ऑर्डर, म्हणजे तुम्हाला कशी ऑर्डर द्यायची लो- यांनी?
मोबाईल नंबरवर nine seven six three five seven eight zero double three.
कॉन्टॅक्ट नंबर काय दादा तुमचा? Nine seven. तर तुम्ही कोणत्या गावचे
आम्ही लातूर जिल्ह्याचे.
आणि तुम्ही हे घरपोच पोहोचू शकता जर कोणी ऑर्डर दिली तर?
हो हो हो, पोचवू शकतो ना.
ओके, ठीक आहे. नमस्कार दादा, thank you दादा.
Thank you, thank you.
तर आता आपण पुढे स्टॉलमध्ये जाणार आहे. तर त्यांनी नंदी बैल केलेला आहे हँडवर्क, छान दिसतोय. अ, वेगळ्या वेगळ्या गावातून वेगळी वेगळी जी अ, महिला बचत गट आहे त्यांचा हा व्यवसाय आहे. छोट्या छोट्या गोष्टीमधून त्यांनी निर्माण केलेला हा व्यवसाय आहे त्यांचा. आणि हा आहे त्यांच्याकडे पापड्स आहेत. हा पापडाचा स्टॉल आहे ह्यांचा. सरबत ठेवलेला आहे. हा गोळा आहे का सरबत आहे?
सरबत आहे.
सरबत आहे. ताई, हे कोणते पापड आहेत?
हे उडीद, लसूण, मिरची, जिरा.
हा, तर हे उडीद, लसूण, मिरचीचे पापड आहेत जे आपण होममेड घरी बनवतो उन्हाळ्यामध्ये, हे ते पापड आहेत.
हे तांदूळ आहेत, नाचणी, पोहा, मिक्स पापड.
हे तांदूळ आहेत. तर हे सगळं तुम्ही घरी बनवता?
हो हो घरी बनवतो.
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव कुंदा अशोक वलवे.
आणि कुठे म्हणजे कुठून आलात तुम्ही?
रायगडमधून आलो आहे.
रायगडमधून. तर बघू शकता मित्रांनो, रायगडमधून ते आलेले आहेत. सगळं होममेड पदार्थ आहेत. बचत गटामधून ज्या महिला असतात ते छोटा छोटा व्यवसाय त्यांचा निर्माण करतात आणि मुंबईमध्ये येऊन त्यांनी मस्तपैकी असा मस्त स्टॉल लावलेला आहे. आपला मराठी माणूस कसा प्रगती करतोय बघू शकता तुम्ही. हा, प्रत्येक गोष्ट अवेलेबल असते महाल महालक्ष्मी सरसमध्ये. कपड्यांचा स्टॉल आहे, हँड सगळी डिझाईन, अरबी डिझाईन ह्याला म्हणतात. गाऊन्स असतात, ड्रेसेस आहे, ड्रेसेस पीस तुम्हाला भेटू शकतात. तुम्ही साडीची वर्क बघू शकता कशी केलेली आहे त्यांनी. मित्रांनो, प्रत्येक गावचा, कोल्हापूर, सोलापूर, अ, नम- अहमदनगर, म्हणजे प्रत्येक गावचा जर तुम्हाला मसाला टेस्ट करायचा असेल तर महालक्ष्मी सरसमध्ये प्रत्येक गावचा मसाला भेटेल. हा सोलापूरचा मसाला आहे. ताई, हा कोणता मसाला आहे तुमचा?
आम आमचा मसाला आमच्या गूळ आहे, हळद आहे आणि सेंद्रिय खताचे आहे आमची.
अच्छा,
असे आमची क्वालिटी चांगली आहे. जात्यावर डाळ आणलं होतं मुगाची, संपली. तुरीची डाळ पण जात्यावर केली होती.
म्हणजे तुम्ही जात्यावरच हे करता?
जात्यावरच आणलं होतं आम्ही. आणि
म्हणजे ही जी होममेड जी शेतामधली जी डाळ असते ते तुम्ही जात्यावरती भरडून तुम्ही सरस करता.
हां हां जात्यावर करून आम्ही आणल्या हो.
अच्छा, आणि तुम्ही तू गाव कोणतं ताई?
आमचं नांदेड जिल्हा, अर्धापूर तालुका आणि उमरी.
अच्छा, नांदेडचे तुम्ही.
हां.
अच्छा, तर अ, तुमच्याकडे हे अजून काय काय प्रोडक्ट असतात?
आता सध्या संपले मॅडम इथं आणलेले. आता घरी आमच्या डाळ असते, आम्ही लगेच बनवून आणतो ताजा ताजा स्टॉल लावल्यानंतर.
मग आता जात्यावरची भरडलेली डाळ संपली तुमच्याकडची, आणि जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल जात्यावरची भरडलेली डाळ तर कसं करायचं?
हो. मग आम्हाला घरूनच करून आणावं लागते.
पण तुम्हाला ऑर्डर तुम्ही होम डिलिव्हरी वगैरे करता का?
हो. आमची सेंद्रिय.
बघू शकता तुम्ही, त्यांचा याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर आहे. ताई अ, स्वतः हाताने भरडलेली डाळ करतात, म्हणजे आपण जी शेतामधून आणतो.
हां. आणि गुळ पण आणि सेंद्रिय गुळ पण.
आणि हे गूळ, गूळ बघू शकता, एकदम काळा गूळ, गावचा एकदम काळा गूळ आहे प्रॉपर.
हो. ताजा ताजा आत्ताच अकरा तारखेलाच भरून आणलं मी.
ठीक आहे, बघू शकता तुम्ही. आणि ताईकडे नक्की ऑर्डर करा तुम्ही. ताईंचा स्टॉल नंबर आहे सेव्हन्टी सेवन,
सत्या सत्याहत्तर आहे आमचं, सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
हां.
ताईंचा स्टॉल नंबर आहे सेव्हन्टी सेवन. धन्यवाद ताई. तर बघू शकता तुम्ही mahalaxmi saras प्रत्येक गावची वस्तू तुम्हाला इथे भे बघायला भेटेल. ताई, हे काय आहे तुमचं?
मिरची पावडर आहे मॅडम, नंदुरबारचं.
ही नंदुरबारची मिरची पावडर आहे.
हो. काय Seventy six.
स्टॉल नंबर काय आहे तुमचा? Seventy. आणि ताई, हे काय नंदिनी, नंदिनी मसाले.
हो, नंदुरबारचं वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्टमध्ये नाव आहे ना, त्याच्यामुळे नंदिनी मिरची पावडर.
तर तर त्यांचं गाव आहे नंदुरबार, म्हणून त्यांनी मसाल्याचं नाव ठेवलंय नंदिनी मसाले. ताई, हा कसला मसाला आहे?
मिरची पावडर आहे, लाल मिरची पावडर.
लाल मिरची पावडर.
महाराष्ट्रात अ, दुसऱ्या नंबरवरती आहे ना.
अच्छा, महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरवरती त्यांचा मसाला प्रसिद्ध आहे.
हो.
ताई, तुम्ही तर नेहमी आता या स्टॉलमध्ये महालक्ष्मी फर्स्ट टाइम आलात.
नाही, पहिल्यांदा झालं इथं. हो.
आणि तर हे सगळे मसाले तुम्ही घरी बनवता?
हो.
अच्छा, तर ताईंना नक्की ऑर्डर करा. Seventy six. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण नेक्स्ट स्टॉलमध्ये जाणार आहोत. ताई, तुमचा स्टॉलचा नंबर काय आहे?
Sixty eight.
Sixty eight. आणि तुमच्याकडे काय आहे? काय प्रोडक्ट काय आहेत?
माझ्याकडे साड्या आहेत, ब्लाऊज आहेत, विथ ज्वेलरी आहे.
हे रेडीमेड ब्लाऊज आहेत का ताई?
नाही, हे आम्ही शिवलेले ब्लाऊज आहेत, ज्वेलरी पण आम्ही बनवतो.
अच्छा, ओके. म्हणजे हे- अच्छा, म्हणजे ते रेडीमेड शिवले, म्हणजे तुम्ही शिवता रेडीमेड ब्लाऊज?
हा हा रेडीमेड. हा,
अच्छा, ओके. म्हणजे जे मार्केट दुकानामधून आपण जे रेडीमेड ब्लाऊज घेतो ते ताईंकडे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एकदम त्यांचा कपडा गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे.
तीनशे दोनशे.
वाव, मला तर हा खूप आवडलाय. वाव, खूप छान दिसतोय आणि मला खरंच खूप आवडलेला हा ब्लाऊज आणि एवढा शाईन करतोय. म्हणजे हा तुम्ही ब्लाऊज कोणत्याही साडीवरती वेअर करू शकता आणि गोल्डन कलरची जी शाईन आहे ती एकदम बेस्ट येते.
सेट आहे पूर्ण.
मला खूप आवडलाय हा ब्लाऊज. आणि त्यांच्याकडे असे वेगळे, वाव, खूप छान प्रकारे त्यांनी असे डिझाईन केलेले ब्लाऊज आहेत आणि ब्लाऊजची तुम्ही शाईन बघू शकता.
आहे ना मोठी कलर काय.
मला तर खूप आवडलाय. <laughs> ताई, हा तुम्ही म्हणजे कपडा मार्केटमधून खरेदी करता आणि त्यां- त्याच्यानंतर हा ताई, हा कोणत्या पण साडीवरती वेअर होऊ शकतो, राईट?
हा, मार्केटमधून खरेदी करून नंतर मग आम्ही हा शिवला जातो. हो, कोणत्याही साडीवरती होऊ शकतो.
आणि ताई, सपोज आता मला मी ब्लाऊज तर घेतला, पण मला साडी आणि ज्वेलरी?
साडी आणि ज्वेलरी पण आपल्याकडे उपलब्ध आहे. साडी पण मिळेल, त्याच्यावर कोणतीही साडी मिळेल, पुन्हा ज्वेलरी पण मिळेल.
अच्छा, ओके. म्हणजे तुम्ही साडी बघू शकता, एकदम किती छान प्रकारे असे म्हणजे त्यांनी कोरीव काम आहे या साडीवरती.
ज्वेलरीमध्ये पण
म्हणजे ताई, तुमच्याकडे फिमेलची प्रत्येक अ, गोष्ट आहे, साडी, ब्लाऊज आणि हे ज्वेलरी.
ब्लाऊज, हा ज्वेलरी आहे हे.
ज्वेलरी बघू शकता. वाव.
ज्वेलरी मग बघू शकता, ज्वेलरीमध्ये पण आम्ही बनवतो ज्वेलरी.
ताई, हे मोत्यांची ज्वेलरी आहे का? तुम्ही बनवता स्वतः हाताने?
मोती, हा मोती, हा हा ज्वेलरीमध्ये हो.
अच्छा, ओके. ताई, हे मंगळसूत्र टाईप असेल ना?
हा, मंगळसूत्र टाईप आहे.
हा, तर बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे वर्क दिसते माझ्यावरती.
ते तुम्ही बघू शकता, तुम्ही घालू शकता.
हा ताई, पार्टी पार्टीसाठी वगैरे असं म्हणजे हा तुम्ही पण तोच ब्लाऊज घातलेला दिसतोय ताई मला.
हा, पार्टीसाठी वगैरे कधीही तुम्ही यूज करू शकता. मी पण तोच ब्लाऊज घातला, कारण मी जर घातला नाही तर मग समोरचा माझ्याकडून ब्लाऊज कसा घेणार ना.
बापरे, खरंच. नाही ताई, खूप छान. आ-
मी घालून दाखवणार तर त्यांना वाटणार ना की असं काहीतरी छान वाटतंय, मग मला पण घ्यायला पाहिजे, असा हेतूने काम वगैरे.
नाही, खरंच तुमच्यावरती पण खूप छान. अच्छा ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय? जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल, कपडा देऊन जर तुम्हाला शिवून घ्यायचं असेल लेडीज लोकांना, तर ऑर्डर नंबर म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
Eight two seven five one two three one zero six.
आणि तुम्ही कुठून आलात ताई बोललात?
चिपळूणमधून आले.
चिपळूणमधून. तर तुम्ही असं आता सपोज मुंबईची ऑर्डर असेल तर तुम्ही देऊ शकता का?
हो हो, देऊ शकते मी.
अच्छा, ओके. तुम्ही नक्की सपोर्ट करा आपल्या मराठी माणसाला. तर मित्रांनो, आता आपण जाऊया नेक्स्ट स्टॉलमध्ये आणि नेक्स्ट स्टॉल आहे आपला पंजाब. पंजाबमधून आलेले आहेत. सिरियसली गाईज, पंजाबमधून आलेले. त्यांच्याकडे असे रेडीमेड पीसेस आहेत, रेडीमेड स्टॉल्स आहेत, बघू शकता तुम्ही. तर आप पंजाब से आए हो? बाप रे, इतने दूर से पंजाब से आए मुंबई में. सो स्टॉल नंबर है, स्टॉल नंबर कितना है दादा? एक सौ छः. तो स्टॉल नंबर है एक सौ छः. चलो, वाव, बल्ब किती छान बल्बमध्ये त्यांनी केलेलं आहे. तुम्ही शोपीसमध्ये म्हणजे तुमच्या घरासाठी शोमध्ये बल्ब ठेवू शकता तुम्ही. वाव, आणि एकदम हँडवर्क आहे, बघू शकता किती छान दिसतंय हे हँडवर्क. वाव, रामजी, हनुमानजी, हनुमान, राम लक्ष्मण, राम लक्ष्मण, तर किती छान वर्क केलेलं आहे त्यांनी. चला नेक्स्ट स्टॉल. Thank you ताई. तर प्रत्येक गोष्ट एकदम सजून आणि एकदम बारीकीने केलेली आहे. So cute. आणि हे छोटू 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 इयरिंग्स आणि ही याची jewellery, official jewellery jewellery party wear jewellery. Wow, किती छान प्रकारे त्यांनी सजून ठेवलेलं आहे. सो चला तर मग स्टॉल नंबर आहे वन झिरो वन.